खेडम्या, तू इकडे लग्न करतेस? तुझी या वयात लग्न करायची वेळ आहे का? तिकडे साला माझी आजी मला पाहुणे मध्ये आपल्या आजीला ना साला तू इकडे दुसरा तमाशा मांडत आहेस इकडे.
बंडू, मी इकडे दुसऱ्याच्या लग्नाला आलो ना, मला इथे बोवल्यावर बसवून टाकलं ये ना, माहित नाही का झालं तर.
खेडम्या, चुत्या बनवायला का मीच भेटलो का तुला इथे? असा कसा कोणाला इथे बोवल्यावर बसवतेस तिकडे? तुझी सेटिंग असेल या बाईसोबत. तुला काही वाटते का नाही व? एवढी जवान पोरगी ना हा खेडम्यासोबत तू लग्न करतेस, का पाहून लग्न केलीस त्याच्यासोबत तू? प्रॉपर्टी आहे म्हणे, 20 एकर शेती आहे म्हणे, चार मजली घर आहे म्हणे, बँक बॅलन्स आहे म्हणे, खूप काही आहे म्हणे माझ्याकडे, म्हणून मी तयार झाले लग्नाला. हो तर का तुला काय हा खेडमाच भेटला का? प्रॉपर्टी आहे का याच्याकडे? एक कवडीचा गु खावायला नाही याच्याकडे पैसा. बंद करा हा सगळं, चला आपापल्या घरी जा, निघा लवकर. या खेळम्याची वरात काढतो आता, थांबा मी थोड्या वेळात. खेळम्या, तुझा का रवरव करते का? खूप तवतव करतेस ना लग्न करावलं, पण भागलाच नाही का? एवढा जवान बुडका झाला तर तू सरम लागते ना का? बिनशरमीच्या बुडग्या, तुझ्यामुळे नाक कटल्यासारखे लागते मला, गावात नशी राहू लागते. हे जरी खबर गावात गेली असेल तर माझा नाक कटल्यासारखे माझ्या मित्रपरिवार मला का म्हणतील बे भोसडीच्या?
तू का आज्याला शिवा देतस का बे? तू साले जन्म तुझ्या बापाला मी दिलो ना, बापानं तुला दिलं, तर भोसं तू माझ्या आमच्यावर झालास का बे?
नाही, तू चल चल घरी आता, तुझा नाही पूर्ण सालटे काढायला लावतो माझ्या आजीच्या हातून तर मिओ नावाचा बंड्या. बुगे, हा बाई तुझा बुडगा खेडमा तिकडे एका जवान पोरीसोबत लग्न करत होता ना, मी वेळेवर गेलो म्हणून हा लग्न थांबवलं, नाही तर तू विधवा झाली असतीस.
डार्लिंग, मी कधी खोटा बोलेन का? हा बंड्या काही बनवा बनवी सांगते, याला 100 रुपये नाही दिलो म्हणून.
ये ये खेडम्या, तुझी पुन्हा मांडतो. मी असताना तू बाहेर शेण खातेस, तुला काही समजते का नाही समज? नातवा बितवावर किती असर पडते तुझ्या गोष्टीचा, तुला लाज की शरम आहे काय थोडीशी?
अहो बुडगे, तू याच्या बंड्यावर विश्वास ठेवू नको. हा पुरा नालायक पोरगा आहे, नालायक नातू आहे भोसडीचा, माझाच नातू हो पण.
बुडगे, याचा कूट व याचा सगळं, याचाही कूट नाही याचाही कूट, पुरा असं कूट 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 कर बरं याचा. बहुतच खेळण्याचा रव रव करते, ने बरं अंदर याचा कारबड तेल. चल अंदर खेळण्या, तुझा काढतो तेल. <laughs> साला गिडमेची आहे बे वरात आता काढते. माझी आजी मला हसता हसायला आजी याची आहे रात्री काय खरं नाही, याचा पुरा रव रव पुरा निघून जाते आज रात्री, काय सांगता नाही येत आज. चला आपण जाऊ त्या पोरीची भेट घेऊ. साला ते कशी कशी तयार झाली तिला विचारू बरं. जो डबल आपण काय झाला तर प्रॉब्लेम तिथे आपल्याला साला एवढं जवान लोंढे सोडून त्या खेळण्यासोबत म्हणाले तर आपण काय कमी आहोत का? चल बरं तिथं सेटिंग लावू.
हो चल चल लवकर चल, पाहुणे तिचा काय विषय.